हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे?
शुभ सकाळ. आज मम्मी करते चपात्या.
चपात्या चालल्यात छानपैकी चुलीवरती.
हो.
तुमचं आवरायचं, शाळेचं द्यायचं आवरून तुम्हाला डबा.
हो, आज आमची शाळा दुपारी सुटेल.
दुपारी हा, आज 31 डिसेंबर.
<laughs> महिना अखेर.
पार्टी करायला सुट्टी देणार आहेत का तुम्हाला?
नाही, महिना अखेरला सुट्टी असती ना.
हो, महिना अखेर पण आणि 31 डिसेंबर पण आहे ना.
हम्म.
2024 मधला शेवटचा दिवस.
लास्ट दिवस. हम्म.
मला बाहेर येऊ नको मम्मी काय.
तुला काम सांगितलं वेळ ना बाहेर. तुला किती वेळ म्हणत होती चपातीचा डबा घेऊन ये, घेऊन ये, नाही आली, मलाच जावं लागलं उठून.
<laughs> मग काय, सारखं सारखं उठायचं आणि बसायचं.
चालली आमची छानपैकी अशा का 31 डिसेंबरची पार्टी.
होय.
चुली मस्तपैकी स्वयंपाक.
1 ते डिसेंबरला पार्टी करायची ना.
हा, पार्टी करायची चालली की मग. तुमची कशा प्रकारे पार्टी चालली सांगा कमेंट करून.
पण पार्टी म्हणजे चुलू आहे.
हम्म.
पार्टी म्हणजे चुलू आहे.
नाही रे बाबी.
मग
असं चपात्यांची
मग काय?
हा,
चपात्यांची पाणी.
मग चपात्याची पार्टी.
तू तिकडेच बस, तू इकडे येऊ नको.
हम्म. काय नाही तर आपण आजी ती बघू काय करतात. होय.
तिकडे जाते काय?
हम्म.
बरं जा तिकडे, काय पार्टी चालली बघ.
हा, तिकडे बघते काय चाललंय. आजीची पण चपात्या लाटायचं चाललंय आजीचं.
काय ग? चपात्या लाटायचं चाललं त्या पोरांना शाळेत जायचा टाइम झाला.
हो.
पोरं मग दम काढीत नाही, ती उपाशीच पाळते ती.
उरकलं का तुमचं?
हो.
त्यांना काय म्हणलं ना, खाऊन जा खाऊन जा, तर ती खातच नाही. काळजी आम्हालाच काळजी त्यांच्या पोटाची.
नाही, भूकच लागत नाही.
भूक नाही लागत, काय सांगायचंय.
नाही लागत भूक.
भूकच लागत नाही, काय करायचं?
हम्म.
त्याच्यामुळे बळच घालावं लागतंय पोरांना.
हम्म. अण्णा, उरकलं तुझं?
मग
झालंय मग.
हा.
अण्णाचं माझ्या अयो, अण्णा बारी दिसो. अयो, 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 बघू दे बघू दे.
एवढं शर्ट आहे तर आज बरा काढला तो नवा शर्ट घालाय.
मला वरती दिसलं, मी घातलं.
त्याला अजूनच ड्रेस आवडत ना, आवडतच नाही का? होय.
पण मोजता येणार नाही ती एवढी टी शर्ट.
मग का बस.
हो.
मला हुडी एक आणायची सल्ली जाया, मला फसवायला बघू नको. आणि एक चप्पल आणायची मला तुटलेली आहे.
कसली होडी जळती काय?
हुडी, ट्रॅक सूट आणायचं त्याला.
अशी हुडी हुडी करून तर मारायची त्याला, कुत्रं शिरलं का?
अगं, त्याला ट्रॅक सूट आण ना, हुडी आण ना काहीतरी.
मरू तिकडं.
ती थंडी गेली पाक, स्वतःला स्वेटर घेते.
त्याला मग घेतलंय 1200 रुपयाचं. मग काय, ती 1200 रुपये नसतं घेतलं तर त्या 1200 रुपयात किती शर्ट आला असतं?
कोणतं 1200 रुपयाचं?
टी शर्ट.
त्याला 1200 रुपये देऊन ठेवल्यात.
काय?
ती जर्किंग.
मावशीचं नानाचं दररोजच असं असतं, आज दिवसच नाही पण.
हा ते.
कोंबड्या वरडतात तर लईच.
का आंघोळ कोण राहिलंय करायचं? अगं आणू राहिलंय लय काम.
आमचं झालं हो काही फिरत फिरत इकडे येते पाखी ही लुचुंगी.
लोकं विचारत विचारत आली दोन.
हा, तुझं काय कामच नव्हतं, पण तरी तू आली डोकं इचरत इचरत. आंघोळ केली का नाही काय का डोकं विचारती या.
मावशी तर सकाळ उठल्या उठल्या फक्त आंघोळीतच असतं, दुसरं काहीच नसतं.
दूध झालाय. ज्ञानू पिताय, ज्ञानू नऊ गाणं मला डोकं विचारायचं.
आपलं गार्डन फुललं आहे काकाचं यांचं. ही बोर किती कापली तरी फुटूनच येते. ह्याला छोटी छोटी बोरं पण आहेत. रायबोरीचं झाड आहे. ए का तू या बस. जीवची सायकल तर कुठं पण पडलेली असते. विहीर भरली का बघू आपण. नाही, विहिरीत नाही पाणी आलंय. विहिरी डोकं आला. इकडं कोंबड्या वगैरे, कोंबड्यासारखं बाग देत बसतो. आज कोंबड्याची पार्टी आहे. कोणतरी मागायला येईलच कोंबडा. दोन आहेत कोंबडं. नाही नाही, हां बरोबर, दोन आहेत कोंबडे. कसं करत. इकडं आपलं देवाचं घर, तुळस, विठ्ठल रखुमाई आहे छोटस. आजीची म्हात्रे आहे. काय नाही तर बाय सगळ्यांना.
आणि आता मी नवीन आणलेली ती मी कमवून टाकलं आणि माझ्याकडे 10 रुपये इथं.
आज लय येड होत्यात चिवच, येडीच आहे निवड. पण मग मम्मीच काय नाही, मम्मी आजीच्या पण चपात्याच चालल्यात इथं, त्यांची पण चपात्याचीच पार्टी.
आजीच्या चपात्या आज. <laughs> काय नाही, चला आता उद्यापासून नवीन वर्ष, नवीन सुरुवात, नवीन दिवस.
हां, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ॲडव्हान्समध्ये आजच.
हो
आणि 31 डिसेंबरचं पण सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो,
मस्त गेलेलं वर्ष
चांगलं होतं.
<laughs> एन्जॉय करा. म्हणजे एन्जॉय तर केलं, कोणाला चांगलं गेलं, कोणाला वाईट गेलं, कोणाचं कसं कोणाचं कसं.
आता पुढचं वर्ष एन्जॉय करा. हां, काय नाही तर बाय सगळ्यांना.
चला तर आवरलं, म्हणजे पोरींचं आवरलं, स्वयंपाक झाला आणि आता चाललेत त्या शाळेत. भांडी वगैरे झालेली इथं. हाय अनुष्का. तर चालली शाळेत है ना. ते वाटेल कुठे?
आत ठेवली आहे टिफिन बॅग. कपडे निर्म्यात घातलेली इथं, आता भिजू द्यात जरा त्यांना, मग टाकायचे आपण. निर्म्यात घालून ठेवले ते इथं. काय म्हणते?
काय नाही.
चिवा गेली वाटतं.
हो, अण्णा गेले तरी सोडवायला.
हां, चिवा गेली. आता हे तिघं जाते. आज आवरलं, 10 वाजले ते इथं. आज लवकर आवरलं. आज ह्यांनी लय लवकर उठवलं होतं आणि हे कामावर जायचं त्यांना लवकर चहा वगैरे घेतला आणि गेले त्यांचं त्यांचं आवरून.
कर की तू
काय
माणच्या जा.
बाई
काय बाई, माझं लय काम राहिलंय बाई, पोरांना काय टाकायचं.
माणच्या
कर आमच्या वाटणीचा आता. पिऊन दे तुझ्या हातचा एकदा तरी.
त्यांचं चालल्यात भाकरी.
चालल्यात भाकरी, फुलवर केला, तिकडं भाकरी दिल्या. म्हणलं त्यांची बी पोरं सोरं लवकर शाळेत जायची म्हणलं, तरी पीठ नव्हतं त्याच्यामुळे उशीर झाला.
हो, तिथं दळण आणली.
दळण आणली तेव्हा भाकरी मस्त पोरं आलती, म्हणलं जेवण लावा ते, पण काय पीठच नव्हतं ना, त्याच्यामुळे मग म्हणलं आता देवात भाकरी नेणून लावली अण्णाला भाकरी घेऊन.
ते वस्ती एक जण वारलं होते, आजोबा होते, वय झालं होतं आहे का नाही, काल 4 वाजता झालं होतं. तर मग ते नाही का भाकरी वगैरे देतात, रात्री पण दिल्या होत्या आणि आता पण.
हो, रात्री बी त्या आता बी हो द्यावं लागत्यात, भावकीचं काम आहे आपलं.
मग काय आपले म्हाताऱ्याचं झालं होतं त्यावेळेस किती
हा मग एवढं सोपं नसतं.
मला वाटतं असे 3 का काहीतरी टोपली भाकरी भाजी असं
ढिगारा लागला होता भाकरींचा.
हो लागला होता.
असतं भावकीचं काम आहे, भावकी एकामेकाला आपणच असतो.
काय म्हणते बा? हा ना, मग काय अशा टायमाला आवरलंय का ज्ञानूच ह्यांचं?
अण्णा सोडवा गेला ना तिला.
बर बर बर.
दरबाळाई बघलं ठेव तिकडं पालतं
तर चला करते चहा, करायचं ह्यांना चहा तर.
कर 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 बाई, आम्हाला पण लय आज काम आहे.
का हो?
आज कोथमीर काढायची, वांगी तोडायची, भाजी काढायची,
चालले आणू.
बाय बाय.
भाकरीला जायचं बाजारला.
आज मंगळवार. बर
करावं की काहीतरी काहीतरी.
चला करते चहा. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि पुन्हा एकदा
आणि अजून दोन कुत्र्यांना अजून भाकरी करायच्या, त्या आता दोन येल्या त्या कुत्र्या म्हणल्या तो काय आमची वाटच लागली.
त्यांना 10-10 पिलं झालेत वाटतं त्यांना.
दादा पिलं काय सुपीत वय पिलं तरी.
बापरे, 10-10 पिलं झाले.
आणि नुसती वसा वसा अशी भाकर टाकली की अशी भाकर मागते ती. या
तरी मी पण तिकडे टाकते त्यांना सारख्या चपाती.
टाकीत जबाया उलशी तिकडं ते.
ती काळी तिथेच बसून असते.
होय,
हा, पांढरी 2 दिवस झाला आलीच नाही.
ती आता येली त्याच्यामुळं ती बघ की आता आली वास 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 वास, तिला आता एकदाच लागते त्या भाकरी.
10-10 पिलं झाल्यात इथं.
काय त्यांना मर्याने खाल्लं सकाळ कुठनं उतारा आलाय काय त्यांना इतका
<laughs> तर असू द्या, सगळ्यांना 31 डिसेंबरच्या हार्दिक शुभेच्छा.
मेंढरा झाल्यागत. हा
बाय सगळ्यांना. आणि येणारं वर्ष तुम्हाला
आम्हाला साजरी करायची आता एकदम डिसेंबर
हा
आपली बंद झाली आज.
आपल्याला तर चांगलं सुद्धा.
चला, उद्यापासून नवीन वर्ष, नवीन वर्षाची नवीन सुरुवात. सगळ्यांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं.
आणि कालचा दिवस लय महत्वाचा होता.
कस काय, कसला होता?
कितीतरी वर्षात आलता.
कालचा दिवस?
हा, मरण किती चांगलं आलंय कालचं.
बर.
बघ की, लय वर्षातनं दिवस आलता कालचा.
हाय अनुष्का.
आमुष्या सोमवती.
सोमवती अमावस्या. हा हा, सोमवती अमावस्या होती सोमवार काल.
सोमवार. हा.
काल <laughs> मी म्हणलं आज.
जेव की बाळा, का चपाती?
जेवली चपाती, बटाट्याची भाजी जेवली होती.
चपाती खा.
असू द्या, बाय सगळ्यांना, बाय बाय.